Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नुकतेच इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय निवड चाचणी आणि अजिंक्य कबड्डी स्पर्धेची ट्रॉफी खासदार सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश महिला प्रदेशाध्यक्ष तथा महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची पुणे मोशी येथील रामकृष्ण लॉन्स येथे भेट घेऊन शाल, पुष्पगुच्छ तसेच अजितदादा चषक ट्रॉफी भेट देण्यात आला. प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांना लंडनमध्ये आयोजित ग्लोबल लोकमत ग्लोबल इकॉनॉमिकल कन्व्हेन्शनमध्ये भारत भूषण या प्रतिष्ठित पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार प्राप्त खासदार सुनील तटकरे यांचा इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने किसन जाधव यांनी तटकरे यांचा विशेष सन्मान करून त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सत्कार सोहळ्याप्रसंगी माजी आमदार विलास लांडे, सचिन गुत्तेदार, शरदराव शिंदे, आनंद गाडेकर, महादेव राठोड यावेळी यांची उपस्थिती होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष संघटन मजबूतीसाठी आपण सर्वांनी कामाला लागावं अशी सूचना देखील यावेळी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी दिल्या.